सत्तेत आल्यापासून भाजप सरकारनं शेतकरी आणि साखर कारखानदार विरोधाची भूमिका घेतली आहे. महिला अत्याचारात वाढ झाली आहे. शेतीमालाला भाव मिळत नाही. कोणतेही विकासाचं धोरण या सरकारनं राबवलेलं नाही. सहकारी संस्था मोडीत काढल्या. अनेक समाजांना आरक्षणाचं गाजर दाखवून भाजप सरकार सत्तेवर आलं. खोटी स्वप्न दाखवली पण प्रत्यक्षात जनतेचा भ्रमनिरास केला. राफेल सारखा हजारो कोटींचा घोटाळा करणाऱ्या भाजप सरकारला आता सत्तेवरून खाली खेचण्यासाठी जनता सज्ज झाली आहे. त्यामुळं आम्ही पण ठरवलं आहे, Kolhapur लोकसभा मतदारसंघातील धनंजय महाडिक यांच्या विजयासाठी काँग्रेसचे बोट घड्याळाला वोट करेल अशी थेट भूमिका माजी आमदार पी एन पाटील यांनी जाहीर केली. धर्मनिरपेक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी मित्रपक्षांच्या उमेदवारांना देशभर विजय मिळेल, त्यामध्ये Kolhapur ची जागा आघाडीवर असेल असा विश्वास पी एन पाटील यांनी व्यक्त केला. राशिवडे बुद्रुक येथील विराट सभेत ते बोलत होते.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, रिपाई आणि मित्र पक्षाचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक इथं जाहीर सभा पार पडली. जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील, काँग्रेसचे नेते पी डी धुंद्रे यांनी प्रास्ताविक करून भाजपवर टीकास्त्र सोडलं. सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरलेलं भाजप सरकार आता शहीद सैनिकांचं भांडवल करून मतांची भीक मागतंय. केंद्रातील मोदी सरकारनं जनतेची प्रचंड मोठी फसवणूक केली आहे. दोन कोटी रोजगार उपलब्ध करून देण्याचं त्यांचं आश्वासन हवेतच विरलं. प्रत्येकाच्या खात्यावर अजूनही पंधरा लाख जमा झालेले नाहीत. कालपर्यंत एकमेकांना शिव्या देणारे सेना भाजपचे नेते आता मात्र गळ्यात गळे घालून फिरतायत. ही जनतेची शुद्ध फसवणूक असल्याचं धुंद्रे यांनी सांगितलं. संविधान आणि लोकशाही वाचवायची असेल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी महाआघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्याचं आवाहन रिपाईचे नेते प्राध्यापक विश्वास देशमुख यांनी केलं. धनंजय महाडिक यांनी संसदेच्या पटलावर अनेक प्रश्न अभ्यासपूर्णरित्या मांडून त्यांची सोडवणूक केली. Kolhapur जिल्ह्याचं नाव उंचावण्याचं काम खासदार धनंजय महाडिक यांनी केलंय. खासदार महाडिक यांनी कोकण रेल्वेसाठी यशस्वी प्रयत्न केले. राजर्षी शाहू महाराजांना भारतरत्न पुरस्कार द्यावा याची सर्वप्रथम मागणी संसदेत केली. मूलभूत विकास कामांसह पुढील काही वर्षात आवश्यक असलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली आहे. त्यामुळं अशा कर्तबगार माणसाला विजयी करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन भोगावती साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी केलं. भाजप सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे आम्ही सत्तेतून बाहेर पडलो. महागाई, बेरोजगारी यामुळे जनता सरकारवर नाराज आहे. अशावेळी पुन्हा एकदा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार देशात येणार असून धनंजय महाडिक दुसऱ्यांदा खासदार होतील हे सांगण्यासाठी कोणा ज्योतिषाची गरज नसल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते प्राध्यापक जालिंदर पाटील म्हणाले. खासदार महाडिक यांनी बोलताना दोन्ही काँग्रेसचे कार्यकर्ते एक दिलानं काम करत असल्यानं आपला विजय निश्चित असल्याचं सांगितलं.
गेल्या पाच वर्षात जिल्ह्यातील अनेक प्रश्न मांडून ते सोडवण्याचा प्रयत्न केला. मतदारसंघातील प्रत्येक तालुक्याची गरज ओळखून विकास कामं पूर्ण केली. येणाऱ्या काळात जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असून त्यासाठी पुन्हा एकदा प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. काँग्रेसचे माजी आमदार पी एन पाटील यांनी या मेळाव्यात तडाखेबाज भाषण केलं. भाजप सरकार सर्वच पातळीवर अपयशी ठरलंय. आता आपण पुन्हा सत्तेत येणार नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी सर्जिकल स्ट्राईक सारखे मुद्दे वापरण्यास सुरुवात केली आहे. शहीदांचा वापर राजकारणासाठी होतोय. भाजप सरकारनं दिलेली खोटी आश्वासनं जनतेला कळून चुकली आहेत. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी सरकार पुन्हा देशात येणार हे नक्की असून कोल्हापुरातून धनंजय महाडिक यांना निवडून आणण्यासाठी जनताच सज्ज झाली आहे, असं पी एन पाटील म्हणाले. या सभेला राशिवडे पंचक्रोशीतील मतदारांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी कृष्णराव किरुळकर, गोकुळचे संचालक अरुण डोंगळे, बाळासाहेब खाडे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील, भोगावती कारखान्याचे माजी चेअरमॅन धैर्यशील पाटील, उदयसिंह पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भगवान काटे, सुधाकर साळोखे, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जयसिंग हुजरे, कृष्णात पाटील, अविनाश पाटील, चंदू संगपाळ, विश्वास पाटील, रवीश पाटील, कृष्णात पोवार, शेकाप पक्षाचे अंबाजी पाटील, तानाजी लाड, संजय डकरे यांच्यासह पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.